लातूर जिल्हा रुग्णालयाचा रखडलेला प्रश्न तात्काळ मार्गी लावावा अशी आग्रही मागणी करत माझं लातूर परिवाराचे चक्क मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, आरोग्यमंत्री तानाजी सावंत, पालकमंत्री गिरीश महाजन, क्रीडामंत्री संजय बनसोडे यांचे मुखवटे घालत भीक मागून निधी गोळा केला. या अनोख्या प्रतिकात्मक आंदोलनानं लातूरकरांचं लक्ष वेधून घेतलं. शहरातील गांधी चौक येथून सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास या प्रतिकात्मक भीक मागो आंदोलनास सुरुवात झाली. माझं लातूर परिवारातील सदस्यांनी यावेळी मंत्रिमंडळातील मंत्र्यांचे मुखवटे घातलेले होते. जिल्हा रुग्णालय झालेच पाहिजे अशा घोषणा देत व्यापारी, सर्वसामान्य नागरिक यांच्याकडून जिल्हा रुग्णालयासाठी भीक मागण्यात आली. गांधी चौक बसस्थानक, हनुमान चौक ते गोलाई चौक पर्यंत हे आंदोलन करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून मंजूर असूनही प्रलंबित असलेला लातूर जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न मार्गी लावावा यासाठी माझं लातूर परिवारानं 2 ऑक्टोबर 2023 पासून शासन दरबारी पाठपुरावा करण्यास सुरुवात केली होती. बेमुदत साखळी उपोषण करून शासनाचे लक्ष वेधले. चक्क मंत्रालयात जाऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, पालकमंत्री यांना साकडे घातले. जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींना निवेदन देऊन हा प्रश्न मार्गी लागावा यासाठी विनंती केली होती. शासनाकडे लातूर जिल्हा रुग्णालयासाठी 3 कोटी निधी उपलब्ध नाही का म्हणून 28 सप्टेंबर 2024 रोजी शहरात प्रतिकात्मक मुखवटे घालून निधी गोळा करण्यात आला. 29 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जिल्ह्यातील सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधींचे मुखवटे घालून निधी जमा करण्यात येणार आहे. जिल्हा रुग्णालयाच्या या आंदोलनात लातूरच्या सर्व सुजाण नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येनं सहभागी व्हावे असं आवाहन माझं लातूर परिवाराच्या वतीनं करण्यात आलंय. आजच्या आंदोलनात परिवारातील पत्रकार, संपादक, समाजसेवक, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.
जिल्ह्याला जिल्हा रुग्णालय नाही, राज्यात सर्व जिल्ह्याला जिल्हा रुग्णालय आहे. हे 19 वर्षापासून जिल्हा रुग्णालय नाही. लातूरला जिल्हा रुग्णालय बांधण्यासाठी जी काही जमीन हवी आहे ती जमीन कृषी महाविद्यालयाची 10 एकर जमीन जिल्हा रुग्णालय बांधण्यासाठी मंजूर झाली, परंतु त्याचा जो काही निधी आहे आरोग्य विभागाने अर्थातच शासनाने कृषी विभागाला वर्ग केला नाही, त्यामुळे जमीन ताब्यात येत नाही आणि लातूरचं जिल्हा रुग्णालय बांधलं जाऊन लातूरकरांना आरोग्य सुविधा मिळत नाहीत. ही सर्वात मोठी समस्या आहे. कोविडच्या कालावधीमध्ये याचा सर्वात मोठा सामना लातूरकरांनी केलेला आहे. 2 ऑक्टोबर 2023ला आम्ही जिल्हा रुग्णालय झालंच पाहिजे, जमीन ताब्यात येऊन त्या ठिकाणी बांधकाम करून लातूरकरांच्या सेवेमध्ये जिल्हा रुग्णालय सुरू करावं यासाठी आंदोलन केलं आणि वर्षभर मुख्यमंत्र्यापासनं सर्वच लोकप्रतिनिधींना भेटलो. राज्य शासनाच्या वतीने 60 दिवसामध्ये जिल्हा रुग्णालयाचा निधी वर्ग झाला पाहिजे यासाठीचा अध्यादेश प्रकाशित करण्यात आला. ती 60 दिवसाची मुदत संपली. दरम्यानच्या कालावधीमध्ये पालकमंत्री लातूरला आले होते, त्यांनी 8 दिवसात हे काम मी पूर्ण करतो असं आम्हाला आश्वासन दिलं होतं. त्याला देखील आता 30 दिवस पूर्ण झाले. म्हणजे आता हे जे आंदोलन आहे की सरकारकडे जर हा निधी देण्यासाठी पैसा नसेल तर सरकार भिकारी झालं आहे.
आज काय करताय आपण आंदोलन काय करताय?
मग प्रतिकात्मक आम्ही सरकारच्या रूपानं लातूरकरांच्या वतीने ही 3.5 कोटीचा जो काही निधी आहे हे भीक मागून उभं करण्याचा निर्णय माझा लातूर परिवाराने घेतलेला आहे.
अतिशय न्यून म्हणजे 3 कोटी 36 लाख रुपयासाठी हा निधी आणला आहे. आरोग्य विभागाने कृषी विभागाला द्यायची ही रक्कम आहे. शासनाने बोगस अध्यादेश काढून लातूरकरांची फसवणूक केली. या अध्यादेशात असं नमूद केलं की या हेडखाली ही रक्कम खर्च करावी आणि ती रक्कम 60 दिवसामध्ये ही जागा हस्तांतरित करून आरोग्य विभागाने ताब्यात घ्यावी आणि ही सर्व कार्यवाही जिल्हाधिकारी यांनी करावी. मात्र ना त्या हेडखाली पैसे आहेत ना जिल्हाधिकाऱ्यांना काही आदेश आले, पैसेच नाहीत तर जिल्हाधिकारी काय करणार? त्यामुळे हे प्रतिकात्मक आम्ही आंदोलन करतोय. याद्वारे आम्ही सरकारला सांगतोय की बाबा अजूनही वेळ गेलेली नाही, तुम्ही हे पैसे तातडीने हस्तांतरित करा आणि सर्वसामान्य गोरगरिबांचा जो प्रश्न आहे हा प्रश्न तुम्ही सोडवा. कोट्यावधी रुपये तुम्ही योजनांच्या प्रसिद्धीसाठी खर्च करताय, पण लोकांच्या आरोग्यासाठी असलेले 3 कोटी 36 लाख रुपये तुम्ही देऊ शकत नाही. त्यासाठी हे प्रतिकात्मक आम्ही आंदोलन करून आज जो काही निधी होईल तो आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करणार.
आहे आणि जवळपास 4 आमदार आहेत एकूण. आणि आपण जर पाहिलं तर कॅबिनेट मंत्र्याची पावर एवढी असते की तो इतर मंत्र्याशी चर्चा करून स्वतः तो विषय हातात घेऊन पूर्णपणे हाताळू शकतो. आता आपले कॅबिनेट मंत्री जे आहेत, उदगीरचे मंत्री आहेत सध्या संजय बनसोडे साहेब, 76,000 कोटीचं वाढवण धरण ते बांधण्याचं कॉन्ट्रॅक्ट करू शकतात. लातूरच्या उदगीर तालुक्यामध्ये एका बुद्धविहारासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना बोलवून जवळपास 25 कोटींच्या वर खर्च ते करू शकतात, मात्र 3.5 कोटी रुपयाचा क्षुल्लक निधी ते खर्च करू शकत नाही. ही खरं म्हणजे लातूरकरांसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि येत्या काळामध्ये ज्या सगळ्या लातूरचे जेवढे नेते आहेत, मी मी म्हणणारे मानणारे भैया असतील, दादा असतील, भाऊ असतील, अमित देशमुख असतील, देशमुख परिवार असेल, या सगळ्यांना खरं तर लाज वाटली पाहिजे. गेल्या अनेक वर्षापासून माझं लातूर परिवार एकटं झुंज देत आहे की लातूर जिल्ह्याच्या जिल्हावासियांसाठी, सगळ्यांसाठी रुग्णालय, गोरगरिबासाठी, माथाडी काम करणाऱ्यासाठी रुग्णालय, गाड्यावाला असेल, टपरीवाला असेल, लहान लहान गोरगरिबासाठी रुग्णालयाची मागणी माझं लातूर परिवाराच्या वतीनं करते आणि तुमचं काहीच योगदान नाही, हे खरं तर लातूरकरांसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि येत्या काळामध्ये जर या मंत्र्यांनी लातूरच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न जर तातडीनं हाती नाही घेतला तर आज भीक मागितले, उद्या घरात घुसून निधी घेतल्याशिवाय बाहेर पडणार नाही एवढ्या आंदोलनाच्या निमित्तानं.
3-3.5 कोटी यायला पाहिजे होते, ते आले नसल्यामुळे ती काय हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण झाली नाही. दोन वेळा पालकमंत्री बोलले, पण पुढची प्रक्रिया त्या निधीची जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नियमामध्ये ते अडकून बसल्यामुळे ते काही करता येत नाही. आणि म्हणून मग आम्ही लातूरचे सर्वजण नागरिक हे शासनाकडे कदाचित पैसे नसावेत म्हणून आम्ही
बरोबर.
हे भीक मागत आहोत. आणि हे जनतेचा प्रश्न जनतेच्याच पैशावर उभं राहावं अशी भावना कदाचित त्यांची असावी म्हणून आम्ही आज हे.
आज शहीद आझम वीर भगतसिंग यांची जयंती आहे. त्या ह्याच्यावरती त्यांच्या विचाराला आम्ही गेल्या वेळेस 2 ऑक्टोबरला आंदोलन केलं होतं, जे गांधीजींच्या मार्गावर होतं, अहिंसेच्या मार्गानं होतं. आता हे जे आंदोलन असेल शहीद आझम वीर भगतसिंग यांच्या ह्याच्यावर असणार आहे. आणि आज आम्ही सर्व मंत्रिमंडळ लातूरमध्ये त्यांचे मुखवटे घालून भीक मागत आहोत.
पुढे काय करणार 1 ऑक्टोबर पुढचं आंदोलन सांगा.
1 ऑक्टोबरपासून भीक मागू, आमरण उपोषण असेल. आमरण उपोषणाची जर दखल नाही घेतली तर नक्कीच आम्ही आक्रमक पवित्रा घेऊ.